रिपोर्टिंग चालू आहे आणि चिंटूचं काय चालू आहे? चिंटू काय करतोय मातीमध्ये? उठ चल, सगळं घरभर पाय केलेस मातीचे. उठ. लक्ष्मीपूजनासाठी तुळस आणली आहे, ती लावायची आहे. हा काय करू देत नाही मला मध्ये मध्ये. चिंटू उठ उठ, मला डबल काम करून ठेवलंय सगळं. चिंटू चल उठ, मला झाडं लावायची आहेत. काय मदत करतोय का डबल काम करतोय मला? सगळं डबल काम केलं, सगळी माती पसरवली. उठ चिंटू, चिंटू, तुळस लावायची आहे अजून मला. काय चाललंय चिंटू तुझं? चल इकडे, चल चल ये, हे घे हे घे, हे बघ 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 चिंटू, चिंटू चल ये ये चल, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ काय हे बघ हे बघ हे बघ काय हे बघ ये चिंटू चिंटू. का मला डबल काम केलंय, सगळ्या घरात मातीचे पाय केलेत चिंटू. हा काय मला करू देणार नाहीये. हा करू देणार नाही मला, काहीच करू देणार नाही. चल हट, हट, पट, पट, पट. चल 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 चल. अजून जेवली नाही मी, वाजले बघ किती. चिंटू चिंटू चल जा तू, मला करू दे काम. चल चिंटू, सगळी माती पसरवून ठेवली इकडे, तर मी काय करू? चल जा तू बाहेर जा, हॉलमध्ये जा, चल जा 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 चिंटू. ऐकत नाही अजिबात. डॅम बिस्कुटला मातीमध्ये खेळायला आवडतं, तुझ्यासाठी वेगळी माती आणेल मी. आता जा बाहेर जा, चल उठा उठा, जा ना चिंटू, चल जा, चल करू दे मला काम. हा काय असं ऐकणार नाहीये.